राज्यात महायुती सरकार विरोधात व्होट जिहाद राबविण्यात येत असून लोकसभा निवडणुकीवेळी धुळे जिल्ह्यातील मालेगाव मध्य मतदारसंघात त्याचा प्रत्यय आला असून हिंदू मतदारांनी सुद्धा ही बाब समजून घेऊन सावध झाले पाहिजे अशा प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहेत.
आज वोट जिहादचा जो गैरफायदा घेतला गेला लोकसभेला, त्याचा फटका बसला, यावर आपण काय सांगाल?
मी यावर एकच म्हणेल की मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली या देशात विकासाची अनेक कामं झाली, ती त्यांच्या लक्षात नाही आली. महाराष्ट्र सरकार गेल्या दोन वर्षापासून एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. त्यांनी कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न करता मुख्यमंत्री लेक लाडकी बहीण योजना यशस्वी करून दाखवली. आणि तरी देखील जर कधी तुमच्या म्हणण्याप्रमाणे काही लोक म्हणत असतील की आम्ही पुन्हा वोट जिहाद करू, कोणी करत असेल तर त्याला या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदानाचा महायज्ञ या महाराष्ट्राच्या निवडणुकीत होईल आणि त्याचे परिणाम म्हणजे पुन्हा युती सरकार या महाराष्ट्राच्या सत्तेवर विधानसभेवर भगवा फडकेल.
जे आज मुसलमान धर्मामध्ये वोट जिहाद म्हणून जोरात काम चालू आहे, त्यांचे मस्जिदींमध्ये फतवे काढून त्यांच्याच धर्माच्या लोकांना मतदान कसं करता येईल हे त्यांचा प्रयत्न आहे. आणि आपला हिंदू धर्म झोपलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कधी मतदानाला बाहेर निघाले नाही तर यांचा नेता आमदार खासदार होऊ शकतो आणि ते आपल्यावर राज्य करू शकता. आणि अजून त्यांच्याकडून जे काही होईल त्याचा परिणाम एकदम वाईट होऊ शकतो. आणि एका मतदारसंघाने मालेगाव मतदारसंघामध्ये पूर्ण लीड तोडला म्हणजे किती वोट जिहाद आहे हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलंय, पूर्ण भारताने बघितलंय. आणि मोदी साहेबांनी सबका साथ सबका विकास हे करत असताना तिथं काही जात पंथ काही बघितले नाही. सर्वांना धान्य फुकट, ज्या काही योजना आहेत सर्व ते फुकट, सर्वात जास्त त्यांचेच लोक त्या याचा योजनेचा लाभ घेतात. अशा भरपूरशा योजनांचा लाभ ते पण घेत आहे. आणि भाजप सरकारकडून सलग चालू असताना सुद्धा भाजपाच्या विरोधात एवढा क्रूर प्रयत्न करून ते वोट जिहाद करत आहे.
लव जिहाद हे म्हणजे एक ज्या वेळेस तरुणपण असतं, तरुणपणामध्ये जे प्रेम प्रेम असतं ते प्रेम हे आंधळ असतं. त्यावेळेस जातपात काही नसते. परंतु ज्या वेळेस प्रेम प्रेमामध्ये आकर्षण असतं, आकर्षणानंतर ज्यावेळेस एकत्रीकरण म्हणजे विवाह होतो किंवा त्यांचं मिलन होतं, त्यानंतर जे लवजिहाद हे जातीवादानुसार झुटकारून त्याला लवजिहादचं श्रेय प्राप्त होतं.